तर इकडे कर्जत बदलापूर भागामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीनं आता इशारा पातळी ओलांडली आहे. मुसळधार पावसामुळे नदीच्या पातळीत अचानक मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे बदलापूर, उल्हासनगर, कल्याण या शहरातल्या नदीकाठच्या भागांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काय नेमकी इथली परिस्थिती आहे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांनी.
कर्जत परिसरात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे बदलापूर शहरातून वाहणारी ही उल्हास नदी ही दुथडी भरून वाहते. या उल्हास नदीने इशारा पातळी ही ओलांडलेली आहे. आपण पाहू शकतो की उल्हास नदीच्या बाजूला जी काही चौपाटी आहे ही सुद्धा पाण्याखाली आलेली आहे. तसंच जे काही रहिवासी क्षेत्र आहे या रहिवासी क्षेत्राला पालिका प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. गेल्या 24 तासापासून बदलापूर असो कर्जत असो या परिसरामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. आपण पाहू शकतो की ही उल्हास नदी ही दुथडी भरून वाहते, प्रचंड पाण्यात वाढ झालेली आपण पाहायला मिळते. असाच जर पाऊस सुरू राहिला तर काही रहिवासी क्षेत्रातही पाणी शिरण्याची शक्यता आहे, कारण की बदलापूर शहरातील अनेक नाले हे उल्हास नदीला मिळतात आणि या उल्हास नदीने जर पाणी घेणं बंद केलं तर काही जे नाल्याच्या भागात जे काही रहिवासी क्षेत्र आहे त्या भागामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. हा असाच जर पावसाचा जोर कायम राहिला तर बदलापूर शहरात काही भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. Zee 24 ताससाठी चंद्रशेखर भुयार, बदलापूर.
Zee 24 taas.